नमस्कार, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. भरपूर अशा kitchen tips आणि आजच्या व्हिडिओमध्ये काटेपिन आणि बदामाची एक महत्त्वाची ट्रिक बघणार आहोत. सगळ्या टिप्स नक्की बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि इथे मी घेतलेला आहे एक टाकाऊ कापड, जे आईस्क्रीमच्या काडीवरती असं रॅप करून घ्यायचं आहे. त्यानंतर रबर बँडने याला पॅक करायचं आहे आणि त्यानंतर आपण याचा वापर करणार आहोत बोर्डच्या cleaning साठी. तर बघू शकता इथे मी घेतलेली आहे आईस्क्रीमची एक काडी आणि याचा वापर करून आपण लाईट बोर्ड क्लीन करतोय. आणि लाईट बोर्ड जेव्हा आपण क्लीन करतो तेव्हा आपल्याला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये किंवा करंट लागू नये यासाठी आपण आईस्क्रीमची लाकडी काडी वापरली आहे. 2 चमचे पाण्यामध्ये चमच्याभर विनेगर टाकायचं. हे मिश्रण घेऊन अशा प्रकारे यामध्ये ही काडी डीप करून लाईट बोर्ड क्लीन करायचे आहे. विनेगर हा एक cleaning साठी युजफुल असलेला पदार्थ आहे किंवा लिक्विड आहे, तर त्यामुळे आपण विनेगरचा वापर cleaning साठी इझिली करू शकतो. तर इथे विनेगरमुळे सहजरित्या cleaning झालेली आहे. फायनली मी एका कोरड्या कपड्याने याला पुसून सुद्धा घेतलेले आहे. सेम पद्धतीने आपण बल्ब सुद्धा पुसू शकतो, चिकट आणि तेलकटपणा सहजरित्या याने जातो. तर फायनली इफेक्ट तुम्ही बघू शकता. या स्विच बोर्डवरती मी चिकटपट्टी लावून ठेवते आणि ही ट्रिक नक्की तुम्ही सुद्धा वापरू शकता, कारण घरात लहान मुलं असतील तर सॉकेटमध्ये इझिली हात घालतात किंवा त्यांच्या हाताला पोचेल असं हे सॉकेट असेल तर नक्कीच मुलांना सुद्धा त्याचा धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून चिकटपट्टी लावून नक्की ठेवा. पुढची टीप आपण बघतोय. सुकलेल्या ज्या शेंगा आहेत माझ्याकडे, तर त्याला मी ताज्या आणि टवटवीत करण्यासाठी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. तर या वालाच्या शेंगा पाण्यामध्ये डीप करून ठेवल्या की एका 15-20 मिनिटानंतर त्या अगदी नव्या ताज्यासारख्या आणि फ्रेश होतात. पुढची टीप आहे ती बघूया. आपल्या बोटांवरचा पूर्ण काळपटपणा घालवायचा असेल तर तुम्ही हा उपाय 2 ते 3 वेळेस जरी केला तरी तुमच्या बोटांवरती, म्हणजे बघा हातांच्या बॅक साईडला जी आपली बोटं आहेत त्यावरती आलेला काळपटपणा किंवा पायांच्या घोट्यावरचा वगैरे काळपटपणा, कोपराचा काळपटपणा घालवण्यासाठी हा उपाय करू शकता. अर्धा चमचा ग्लिसरीन, अर्धा चमचा गुलाब जेल आणि त्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आणि आपल्या ब्लॅकनेस पूर्ण घालवण्यासाठी या मिश्रणाचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीने मी हे अप्लाय केले. नंतर आपण याला पूर्ण असं क्लीन करून घेऊया आणि व्यवस्थित असा मसाज केल्यानंतर पूर्ण ब्लॅकनेस रिमूव्ह होण्यास मदत होते. तर बघू शकता या पद्धतीने मी इथे हे रिमूव्ह करून घेते आणि एकदा पाण्याने वॉश करून सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे.
तुम्ही हा उपाय चेहऱ्यासाठी देखील करू शकता. आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला हे फक्त अप्लाय करून घ्यायचं आहे आणि हे काळे डाग जे आहेत बोटांवरचे ते देखील रिमूव्ह होतात. शक्यतो घरच्या घरी हाताचं आणि पायाचं मॅनिक्युअर पेडिक्युअर करण्यासाठी तुम्ही हा उपाय घरच्या घरी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. कुठून व्हिडिओ बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर पण करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. पुढची टीप आहे ती पण बघूया. फायनल रिझल्ट तुम्ही बघू शकता, दोन्ही हातांमध्ये भरपूर असा डिफरन्स दिसून येतोय. तर आपण पुढची टीप बघतोय. तर इथे मिठाचा पुडा आहे माझ्या हातामध्ये आणि मिठाचा पुडा जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि एक जी माझ्याकडे डाबर हनीची बॉटल होती काचेची, त्यामध्ये हे मीठ मी भरून ठेवलेलं आहे. कारण की आपल्याकडे जेव्हा काचेच्या भरण्या असतात तर त्यामध्येच आपण शक्यतो मीठ ठेवतो, पण जर आपण डाबर हनी आणलेली एखादी भरणी शिल्लक असेल तर ती भरणी फेकून न देता त्याचा रियूजसुद्धा खूप छान पद्धतीने आपण घरात करू शकतो, जी मी इथे वापरलेली आहे. यामध्ये मी 4-5 लवंगा देखील टाकलेल्या आहेत, ज्यामुळे मिठाला पाणी सुटणार नाही, मीठ कोरडं आणि व्यवस्थित राहील. तर बघू शकता या प्रकारे मी काचेच्या भरणीचा इथे यूज केलेला आहे आणि लवंगाचा सुद्धा वापर इथे केलेला आहे, कारण लवंगामध्ये उष्ण असे गुणधर्म असल्यामुळे आपल्या मिठाला पाणी सुटणार नाहीये. पुढची आपली टिप आहे ती पण आपण बघतोय, खूप जास्त युजफुल आहे महिलांसाठी. बऱ्याच वेळा मुलांसाठी आपण दररोजच बदाम भिजत घालतो आणि त्यावेळी ते बदाम जे असतात ते सोलायचे असतील किंवा त्यावरची साल काढायची असेल तर काटीपिनाचा वापर सहज करू शकतो. एकच काटीपिन ठेवायची जी आपल्याला दररोज कामी येईल आणि अशा प्रकारे याची साल देखील काढता येईल. सरळ अशी यावरती फक्त कट करून घेण्यासाठी ही काटीपिन मी वापरलेली आहे आणि इझिली बघू शकता खूपच इझिली साल याची आपल्याला काढता येते. तर मी काटीपिनाच्या टोकानेच याला पूर्ण रिमूव्ह केलेला आहे सालीला. तर तुम्हाला या टिप्स आणि ट्रिक्स छोट्या छोट्याच होत्या पण खूप जास्त कामी येणाऱ्या होत्या. आजच्या टिप्स सगळ्या आवडल्या की नाही नक्की कमेंटमध्ये कळवा. नवीनच असाल चॅनलवर तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.